नमस्कार, जय महाराष्ट्र मित्रांनो. राज्याच्या सत्ताकारणातून सर्वात मोठी घडामोड सध्या मुंबईच्या इतिहासात. मित्रांनो, नेमकी घडी बघूया काय मोठी घडामोड. भाजपची डोकेदुखी वाढवणारी सर्वात मोठी बातमी. राज्यातील 5 लाख सदस्य असणाऱ्या या संघटनेच्या सर्व पदाधिकाऱ्यांचा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेत प्रवेश. आज मातोश्रीवरती भव्य थाटात झालाय प्रवेश. नेमकी कोणत्याही संघटना शिवसेनेत अखेर संघटना झाली विलीन. भाजपाचे वाजले 12. मित्रांनो, बघूया सविस्तर अपडेट. महाराष्ट्रात उद्धव ठाकरे आता भाजपला हद्दपार केल्याशिवाय शांत बसत नाहीत काय, असं सध्या चित्र राज्यात निर्माण झालंय. एकीकडे शरद पवारांनी संपूर्ण पश्चिम महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र भाजपाकडून हिसकावून घेण्यास सुरुवात केली असतानाच मुंबई आणि कोकणातून उद्धव ठाकरेंनी अर्धी भाजपा संपवायला घेतली आहे. याचमुळे आज मुंबईमध्ये सर्वात मोठा दिमाखदार प्रवेश पार पडला. महाराष्ट्र राज्य आदिवासी शिक्षण संघटनेचे राज्य अध्यक्ष रमेश पांडुरंग जाधव यांनी त्यांच्या 5000 सहकाऱ्यांसह आणि 5 लाख एवढ्या संख्येच्या पदाधिकाऱ्यांसह उद्धव ठाकरे यांच्या पक्षात प्रवेश केला आहे. यावेळी पक्षप्रमुख माननीय श्री उद्धव ठाकरे यांनी मनगटावर शिवबंधन बांधून त्यांचे शिवसेना पक्षात स्वागत केले. मातोश्रीवरती हा पक्षप्रवेश झाल्याने याची चर्चा सगळीकडे पाहायला मिळाली. आदिवासी बांधव असतील, राज्यातील प्रत्येक समाज असेल, आता उद्धव ठाकरेंकडे एका आशेने पाहत आहे. त्यामुळे हा प्रवेश खूप महत्त्वाचा आहे. मात्र या प्रवेशामुळे भाजपसह शिंदेगटाची झोप उडाल्याची चर्चा मुंबईसह आसपासच्या प्रदेशात आहे. मित्रांनो, आपल्या प्रतिक्रिया व्यक्त करा.